प्रेमसंबंधांना विरोध केल्यामुळे 15 वर्षीय मुलीने वडील आणि लहान भावाची केली हत्या. 2 महिन्यांपूर्वी आपल्या वडिलांचा आणि 9 वर्षाच्या लहान भावाचा खून करून पळालेल्या 15 वर्षीय मुलीला आता हरिद्वारमध्ये अटक करण्यात आली आहे. जबलपूरमध्ये दहावीत शिकणाऱ्या मुलीने वडील आणि भावाच्या मृतदेहाचे तुकडे करून फ्रीझरमध्ये ठेवले होते. हा भयंकर गुन्हा करून सदर मुलगी तिच्या प्रियकरासह 3 महिने विविध राज्यात फिरत होती. मुलीचे वडील रेल्वेमध्ये वरिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत होते. अल्पवयीन मुलीचे 19 वर्षीय मुकुल सिंह याच्याशी प्रेमसंबंध होते. या संबंधांना विरोध केल्याच्या रागातून आरोपी मुलीने प्रियकरासह वडील आणि भावाची निर्घृणपणे हत्या केली.